मनोज जरांगे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, कळवण, बागलाण, मालेगाव, नांदगाव तालुक्याचा दौरा करणार आहेत. विशेष म्हणजे याच दौऱ्यात मराठा समाजाच्या वतीनं ठिकठिकाणी जरांगे यांचं जल्लोषात स्वागत करत जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं जाण्याची शक्यता आहे. याच दौऱ्यात मनोज जरांगे हे साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीचं दर्शनही घेणार आहेत. त्यामुळे जरांगे यांचा आजचा नाशिक दौरा चर्चेत आला. मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ असा वाद पाहायला मिळतोय. दोन्ही नेते एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नसल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत सरकारनं काढलेल्या अध्यादेशाला देखील भुजबळ यांनी विरोध केला. नाशिकमध्ये मनोज जरांगे यांनी भुजबळांवर टीकास्त्र सोडलंय.
तुम्ही तर किती बार सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करू द्या, तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे. तीनदा आमचं चॅलेंज केलंय त्यांनी, तीनदा. आम्हाला बी काय मर्यादा आहे, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार, मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणे साहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसी सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं, आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज, मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय
सत्तावीस टक्के म्हणजे थेट ओबीसी आरक्षणावरच झाला आपण.
काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं? उत्तरच नाही आहे ना दुसरं. पाय पडून दमलो, विनंत्या करून दमलो, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली, मोडून टाकली तिने. मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला.
कशी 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 सोयरी जुळवली होती तुम्ही?
विनंत्या केल्या. इथून पाठीमाग समाजानं खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत. मग आता मग जुळवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही जुळूनच घेत नाही त्याला, तर आम्ही तरी काय करावं? एकदा तू बिगर लग्नाचं लावून बघ, मग तुला करण कचका कसा असतो.
काही मराठी काही मराठी
राजकारणातलं कळत नाही दादा मला काही. आपलं हे दान का आरक्षणाचं काही विचार कार्यक्रम ते राजकारणातलं लय डेंजर आहे म्हणतात लोक.
ज्या ज्या शरद पवारांनी मंडल आयोग लागू केला किंवा त्याला मदत केली, त्या शरद पवारांच्या पक्षाची अशा पद्धतीची वाताहत होती, याकडे कसं बघता?
ते दहा तारखेनंतर बोलतो. शंभर टक्के सोळा टक्के आरक्षण गेलो कुठं?
याला कोण होतं जबाबदार?
आता ते दहाच्या नंतर सगळंच मी बाहेर काढायचं ठरवलं. कोणाला कोणी सुट्टी नाही, आपल्यापाशी कोणालाच माफ नाही. सत्ताधारी असो, विरोधी पक्ष असो, मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे, त्यांच्यासाठी मी कोणत्या टोकाला जातो. आणि पुन्हा आता दहा तारखेला पुन्हा एकदा मरण हातावर घेतलं.
संघर्ष नाही होणार, परंतु काय असतंय ते हे आरक्षण हक्काचं, ते तुम्हाला राज्यापासून केंद्राचं तुम्हाला सगळीकडे त्याची सुविधा घेता येणार आहे. ते टिकणारच का हा प्रश्न. ठीक आहे, या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला, अहवाल पण आला, अहवालही सादर केलाय दोन तारखेलाच त्यांनी, परंतु ती हिअरिंग आता ओपन कोर्टात होणार. माननीय न्यायालय कसं त्याचा आता सुनावणी घेतं याच्यावर अवलंबून. जर ओपन कोर्टात घेतली तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं, पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते. म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती, आपल्या हक्काचं आहे ना, कशाला पळत्याच्या पाठीमागं लागतात आणि तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटोळं करता. तरी पण चला मराठ्यांचं चारी बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसीतून बी सुरुवात केली, ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या, ती काय जोर जबरदस्ती नाहीये, घ्याच म्हणून. आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता, म्हणजे दिलं तर ते पण आणलंय, चारही बाजूना लढतोय आम्ही, काय वाईट करतो. आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाची माझी शरीर साथ नसून देत, हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे, परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती, पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चोळून बाहेर काढलं, कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही. तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतलाय की आता मरण आलं तर हरकत नाही, परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार.
आपण सप्तशृंगी देवीच्या गडावर जाणार आहात. अनेक लोक गडावर गेले, देवीकडे साकडे घालतात. तुम्ही काय साकडे घालणार?
घालतो शेवटचा आता त्यांना साकड्या सुकड्यानी काय व्हायना, त्यांना मराठीच पाहिजे. मुंबईत गेल्यावर कसं साकडं लागलं होतं त्यांना, अलीकडेच पळत होते, नेटवर्क जाम झालं पाहिजे, लगेच मोकळं झालं सगळं. चलो धन्यवाद.
एक फोटो घ्या ना, फोटो. दादा, एक फोटो.